रिसॉर्टमध्ये झुलता पूल आहे, थोडंसं हालतंय चालताना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
इथं तुम्ही बघू शकता, एलिफंट म्हणजे हत्तीचं पाय असल्यासारखं हे झाडाचं बूड आहे.
menavli ghat या ठिकाणी आम्ही आलो. या ठिकाणी बऱ्याच चित्रपटाचे शूटिंग होत असते.
menavli ghat हा wai परिसरातला एक महत्वाचा घाट आहे आणि या ठिकाणी स्वदेश जो शाहरुख खानचा चित्रपट आहे तो पूर्णपणे या परिसरात चित्रीकरण झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
नमस्कार, गुड मॉर्निंग. अतिशय फ्रेश वातावरणामध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो wai शहरामध्ये. आता आम्ही आहे madhura agro tourism या ठिकाणी. रायरेश्वर ट्रेकला आम्ही निघालो आहे. इव्हनिंगला रायरेश्वर ट्रेक होईल. दिवसभर आम्ही wai शहरामध्ये काही पॉईंट्स आहेत ते आम्ही पाहणार आहोत. आत्ता जस्ट आमचा नाश्ता झाला. हुडहुडी थंडी आहे पण मस्त गरमागरम नाश्ता झाला का नाही? एक नंबर नाश्ता आहे आणि वातावरण पण चिल आहे एकदम असं, ऊन वगैरे कडक. आराध्या पण फ्रेशअप होऊन आलेली आहे आता.
Hi guys, hi guys.
Bye guys. खूपच छान आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, madhura agro टुरिझमचा पूर्ण परिसर अतिशय निसर्गसंपन्न आहे. अगदी किल्ल्याचं एंट्रन्स कसा असतो त्या प्रकारे या गोष्टी सर्व यांनी बनवल्या आहेत.
साहेब नमस्ते.
वर रूम आहे, डॉर्मेटरी आहे जिथं आम्ही फ्रेशअप झालो. आणि हे संपूर्ण परिसर छत्रपती शिवरायांची मोठी मूर्ती या ठिकाणी आहे. आणि मागं सोनजाईचा डोंगर जिथं आम्ही मागच्या वेळेला ट्रेक केला होता. मस्त. चला बाकी काय काय आपण एक्सप्लोर करूया. अतिशय निसर्गसंपन्न हा संपूर्ण परिसर आहे. खाली कॅफेटेरिया आहे आणि मस्त छोटासा तलाव यांनी बनवलाय. आणि हे बघा, बघा पाणी. आता आपण त्या वरच्या झुल्यावर जाणार आहोत. चला. हे बघा, <laughs> रिसॉर्टमध्ये झुलता पूल आहे, थोडंसं हलतंय चालताना. ये ये ये. हे बघा, ही साची आहे. काय मजा येते तुला?
हो, खूप मला आवडतं करायला.
हे भीती वाटत नाही तुला?
नाही.
हा? हे बघा, मस्त निसर्गात रिसॉर्टवर झोल्यावर चालायचा आनंद सर्वजण घेत आहेत. पडले पडले पडले.
हा, हे बघा लव बर्ड्स येतात आमच्या समोरून. जबरदस्त दादा तर एकदम गॉगल बिगल डॅशिंग एकदम जबरदस्त, एक तर काय सांगा आता.
आज काही म्हणलं तरी तुला आहे जेवण
हा, मिळणार आहे, श्रीखंड सहित मिळणार आहे.
देणार देणार.
मी काय म्हणले, आजीला थांबवा, कारण बिबट्यासोबत बिबटी मी छान.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, योगी सिद्धरामेश्वर महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की, भारत माता की जय, श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज कुणाचा? ओनली ओनली गणपती बाप्पा, आई राजा.
संपला नाश्ता.
आम्ही आता वाईमध्ये आहोत आणि वाईमधल्या आपण पाहतोय मधुरा गार्डन कृषी पर्यटन केंद्राला या ठिकाणी पहाटे पोहोचलोय. मस्तपैकी आराम झालाय, फ्रेश झालाय, नाश्ता पण झालाय, ग्रुप फोटो ग्रुप व्हिडिओ पण झालाय आणि इकडे सगळे ॲडव्हेंचरचे जे ॲक्टिव्हिटी ते पण आता कंप्लीट केलेत. पुढं आता निघालोय आम्ही गणपतीचं दर्शन करायला. मधुरा गार्डन मध्ये कशी व्यवस्था झाली?
एक नंबर.
पुढच्या वेळेला फॅमिली सोबत, मित्रांसोबत हा मधुरा गार्डनला तुम्ही या. आधी या ठिकाणी फोन करू शकता किंवा मलाही कळवू शकता. छान व्यवस्था या ठिकाणी होते. मी आता तिसऱ्यांदा चौथ्यांदा या ठिकाणी आलेलो आहे आणि हिवाळ्यात या, उन्हाळ्यात या, पावसाळ्यात या, कधी पण या, मस्त सुंदर परिसर आहे. या ठिकाणी जवळपास बरीच ठिकाणं पाहण्यासाठी आहेत. त्यामुळे आम्ही इकडे आलो की मधुरा गार्डनलाच प्राधान्य देतो. महेश दादा आणि त्यांची टीम अतिशय सुंदर व्यवस्था या ठिकाणी करते. आमचा नाश्ता पण मस्त झालेला आहे. त्यामुळं मधुरा गार्डनच्या टीमचे आपण सोलापूरची शेंगा चटणी देऊन आभार मानणार आहोत. मी विद्या गौंडी मॅडम यांना विनंती करतो, त्यांनी सोलापूरकरांकडे शेंगा चटणी भेट द्यावी. या दादा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, काका काकूचा, काका काकूचा. रिसॉर्टवरून छोटासा प्रवास करून आम्ही आलोय आता वाई येथील महागणपती मंदिराच्या दर्शनाला. प्रसन्न वातावरण आहे सकाळचं. साची पण खूप रेडी आहे, हेअरस्टाईल वगैरे छान करत आहे. आता आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहोत. सकाळ आहे त्याच्यामुळे अजून काय सगळ्या स्टॉल उघडलेले नाही आहेत, पण नदी आहे बाजूला मस्त. पाहूया.
फास्ट गाड्या येतात ना, चला.
आता हे सातारा जिल्हा आहे, सातारामधलं वाई तालुक्याला, वाई तालुक्यातलं हे गणपतीचं मंदिर आपण जे गेलो ते ढोल्या गणपती म्हणून किंवा महागणपती म्हणून प्रसिद्ध आहे. आणि या परिसरात अनेक मराठी हिंदी चित्रपटाचे शूटिंग वर्षभर चालू राहतं. आणि या नदीला पूर आला की बऱ्यापैकी आता जे गणपती आहे तो अर्धा पाण्यामध्ये असतो, दरवर्षी ते होतं त्या ठिकाणी. तर माझ्यासमोर या मंदिराची जी काही माहिती आहे ती थोडीशी शेअर करतो आपल्यासोबत. गणपती बाप्पा हर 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 हर, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, वंदे, जय श्रीराम.
सो आम्ही एका ठिकाणी थांबलेलो आहोत. ते ठिकाण कोणत्या माहीत नाही, आपण काकाला विचारूया. काका, आपण कुठे थांबलोय?
मेणवली घाटात आहे. मेणवली घाटात आपण आलोय. आता जाणार आहोत मेणवली घाट बघण्यासाठी.
ओके.
फडणीस वाडा.
सो इथं तुम्ही बघू शकता एलिफंट म्हणजे हत्तीचं पाय असल्यासारखं हे झाडाचं बूड आहे. खूप मोठं आहे आणि इथे फोटो काढतायत. चला पाहूयात. आणि हे आहे हत्तीचं पाय. मग इथे त्याचे नख आणि हे मध्ये गॅप म्हणजे आपलं जसं असतं ते. ओके. आणि हे <laughs> त्याचं वरचं.
मेणवली घाट या ठिकाणी आम्ही आलो. या ठिकाणी बऱ्याच चित्रपटाचे शूटिंग होत असते. Eco friendly club चे सदस्य येत आहेत.
शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की. आता आपण मेणवली घाटावर आहोत. जी काही माहिती माझ्या समोर आहे ती तुमच्यासोबत शेअर करतोय. मेणवली घाट हा वाई परिसरातला एक महत्वाचा घाट आहे आणि या ठिकाणी स्वदेश जो शाहरुख खानचा चित्रपट आहे तो पूर्णपणे या परिसरात चित्रीकरण झालेलं आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी तो पाहिला असेल.
या ठिकाणी सिंगम चित्रपटाचं टायटल सॉन्ग हे पण चित्रीकरण झालेलं आहे. गंगाजल जे अजय देवगणचं पिक्चर आहे ते पण इथं पूर्णपणे शूट झालेलं आहे. तसेच या ठिकाणी अगले जन्म मोहे बिटिया कीजो, भाग्यविधाता, महाभारत, सर्जा युद्ध, जिस देश में गंगा रहता है, गंगाजल, मृत्यूदंड, बोल बच्चन यासह इतर अनेक चित्रपटांचं शूटिंग झालेलं आहे. आणि इथं कायम शूटिंग सुरू असतं. किती याला भाडं रुपये? 55,000 रुपये भाडं आहे शूटिंगसाठी. जर या ठिकाणी शूटिंग हा पर डे 55,000 रुपये. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय, हर हर महादेव, हर हर महादेव. Only eco friendly, only eco friendly. आवाज कुणाचा? हर हर.
आपण शिवलिंगाचं दर्शन करून आता आपण वाड्यावर चाललेलो आहोत. तिथे आपण पाहणार आहोत सुंदर सुंदर दृश्य. सो चला जाऊयात.
बरोबर आहे. आर्यन आता आपल्यासोबत तो घेऊन जाईल त्या वेगवेगळ्या ठिकाणी आणि ते काय काय आहे ते सांगेल, पण ते ब्लूटूथच्या माध्यमातून सांगेल आणि कधी कधी तो बोलेल पण शक्य असेल तर. सुरू कर.
मित्र हो, आता आपण गणेश चौक पाहतो आहोत.
गणेश सर.
बघा, मगाशी सांगितलं तसं या वाड्याची रचना बरीचशी शनिवार वाड्यासारखी आहे. हे असं काटकोनात वळण असण्यामागचं कारण म्हणजे येणाऱ्या माणसाला एकदम वाड्यातलं काही दृष्टीच पडायला नको. वाड्यातली अंतर्गत रचना अशी केली होती की येणारी व्यक्ती यजमानांपर्यंत पोहोचेस्तोवर त्याच्या प्रत्येक हालचालीवर कचेरीतून किंवा ओसरीवरून नजर ठेवता येत असे. आता समोर बघा, आपल्याला एक गणेश मूर्ती दिसतीये. ही गणेश मूर्ती म्हणजे वाई इथला महागणपती किंवा ज्याला ढोल्या गणपती म्हणतात त्याची छोटी प्रतिकृतीच आहे.
वा वा.
आता चौकाच्या दोन्ही बाजूस तुम्हाला ज्या खोल्या दिसत आहेत ना, त्यांचा वापर पूर्वी कचेरी म्हणून केला जायचा. या कचेरीच्या दोन्ही बाजूच्या पायाच्या दगडी बांधकामाकडे लक्ष द्या, त्याला जोतं म्हणतात.
हे बघा, हे
या जोत्यात जर तुम्ही बघितलं तर कड्या दिसून येत आहेत.
तिकडं इकडं.
या अशाच प्रकारच्या कड्या वाड्याच्या बाहेरच्या बाजूला पण आहेत. या कड्यांचा वापर प्रसंगी मंडप घालण्यासाठी तसंच घोडे बांधून ठेवण्यासाठी होत असे. चला मंडळी, मंडळी, समोरच्या बाजूला ज्या पायऱ्या दिसतायत ना, त्या चढून आपण आलो गणेश सोप्यात. या चौकात हा एकच सोपा आहे.
गणेश चौक.
म्हणजे चौकाच्या चारी बाजूला सोपे असले की त्याला चौसोपी वाडा म्हणायचे. चौकाची लांबी, रुंदी आणि संख्या यावरून मालकाचा मोठेपणा आणि त्याची श्रीमंती त्या काळी ठरत असे. या नानांच्या वाड्यात एकूण 6 चौक आहेत. आलेल्या माणसाचं त्या काळी इथं गुळपाणी देऊन स्वागत व्हायचं. या
दोरीचा वापर करा.
पंखा चालवणाऱ्या सेवकाला पंखा मॅन असं म्हणलं जायचं. गंमत म्हणजे या पंखा मॅनची नेमणूक करताना त्या काळी इथं जेवणाच्या पंक्ती बसत. साधारणपणे 100 माणसं एका वेळी जेवू शकतील अशी ही व्यवस्था होती. आता त्या काळच्या राजमान्य राजश्री नानांचं घर म्हणजे मोठं खटलं व त्याचा तपशील तपासण्यासाठी हे कागदपत्र म्हणजे सेवा आहे. मंडळी, चला आता आपण कला दालनाकडे जाऊ.
चला मंडळी, नमस्कार. वाईमधल्या चंदू भोजनालयामध्ये आम्ही आहोत. सलग दुसऱ्या तिसऱ्या वर्षी या ठिकाणी आलोय. मनभर पोटभर जेवण झालेलं आहे आणि आता पुढे रायरेश्वराला निघालोय. या ठिकाणी चंदू भोजनालयाच्या सगळ्या टीमनं आम्हाला उत्तम जेवण दिलं, गरमागरम जेवण दिलं. मी घनाते मॅडम आणि माणे मॅडमना विनंती करतो, आव्हाचा त्यांनी आपल्या सोलापूरकरांकडनं सत्कार करावा.
असं करा, तुम्हाला
दादा या तुम्ही फोटो आज बोलवा की फोटोमध्ये. चंदू, हो चंदू दादा या.
अव्वा सोलापूरला या.
आव्हा सत्कार करायचा आम्हाला, या इथं मॅडम तुम्ही या.
लक्ष्मी नरसिंहाचं मंदिर आहे का? बर बर. लय सुंदर आहे, म्हणजे असं बघायला भेटत नाही कुठं. एक नंबर.
हे जे आहे दगडी इथं कमान, ही धौम्य ऋषींची समाधी आहे. म्हणजे दगडी कमानी खालनं जे गेट दिसतंय तुम्हाला ते समाधीद्वार आहे. आतल्या बाजूला जे देवत्व आहे हे महादेव, अर्थातच सिद्धेश्वर नामे महादेवांचं मंदिर आहे. वरच्या बाजूला जे दिसतंय हे शांत रूप आहे नरहरी. त्याच्या पुढच्या बाजूला जे पलीकडे रूप आहे पूर्वेचं ते उग्र रूप नरसिंह. हे जी वास्तू आहे या वास्तूमध्ये जी पंचायतन आहेत म्हणजे सूर्यनारायण, गणेश, पार्वती, विष्णू ही 1781 सालातली आहेत. 1781 साली हा सभामंडप झालेला आहे. याबरोबर तटबंदी आणि जे पूर्व मंदिर आहे हे मंदिर सर्वसाधारणतः 16व्या शतकाचं उत्तरार्ध यातलं मंदिर आहे. जी समाधी अवस्था आणि देवत्व जे आहे हे 6,500 वर्षापूर्वीचं आहे. धौम्य ऋषींनी स्थापन केलेल्या ह्या मूर्ती आहेत. धौम्य ऋषी.